मित्रांनो, आपल्याला आनंद दिसतोय. आज अ, तब्बल एक वर्षातून त्यांना गुलाल मिळालेला आहे. आज विचारूया काय आनंद आहे, कारण एक वर्षानंतर गुलाल म्हणजे भरपूर संघर्ष केलाय आणि बराच दिवस ते नाद पण करतायत. कुठल्या गावचा नंद आहे?
तारुक.
तुमचा परिचय सांगा.
मी आनंदराव तात्या सुबिसे, तारुक, देवेवाडी रोड.
त्याचं काय नाव आहे?
त्याचं नाव भैरव आहे.
हम्म.
सरदार एक होता, तो शेटना दिला होता, गुडरतन म्हात्रे.
हम्म.
हम्म.
आता किती दिवस झालं नाद आता ह्या पहिल्यांदा सांगा.
नादात पस्तीस वर्ष झाली.
हा.
हम्म.
मित्रांनो बघा, पस्तीस वर्ष झाले या नादात आहे ती, तरी ती काल एक वर्ष गुलालाची वाट बघायला लागली. एवढा नाद आहे, एवढं जाणकार आहे तुम्ही, पस्तीस वर्ष घालवलेत, पण तरी ती काल गुलाल काय मिळत नाही आता लवकर?
कॉम्पिटिशन वाढले आणि जादा लोक या क्षेत्रात उतरले, कॉम्पिटिशन वाढले, त्यामुळे जादा वेळ लागला आपणाला गुलाल घ्यायला.
हा. हम्म. हम्म.
पहिले ठराविक जण होते आपल्याकडे, म्हणजे ठराविक म्हणजे फडकेंना मी खोंड दिला होता, गौतम भाईंचा एक बैल मी खरेदी केलेला होता, मग आनंदाप्पा असतील, अशी ठराविक लोक होती.
हम्म. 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 हम्म.
आता जादा लोक झाली मैदानामध्ये, कॉम्पिटिशन वाढलं, संघर्ष वाढला, त्यामुळे वेळ गेला.
हम्म. हम्म. हम्म.
आता लेखील आहेत आपल्यापाशी चार पाच बैल आहेत.
म्हणजे अं, भरपूर अं, संघर्ष तर झालेला आहे, पण भरपूर अं, जुन्या बैलगाडा मालक आहात तुम्ही. मग काय काय त्या काळात आणि आताच्या काळात काय काय हे झालं?
त्या काळामध्ये ठराविक बैल बैल बी त्यावेळी चांगली होती, माणसं बी चांगली होती. आता कसं झालंय, जास्त माणसं लोक ह्यात उतरलीत आता.
हम्म.
त्यावेळी कसं बैल हुकम्या का म्हणजे बसणार का तर बसणार, अशी बैल बी होती त्यावेळेला.
हम्म. हम्म.
आता बैल बी जादा झाली, लोक बी जादा उतरले, त्यामुळे कॉम्पिटिशन जादा वा झालं ना जरा, असा विषय आहे.
हम्म.
पण पहिलं ठराविक लोक होती, त्यामुळं गाड्या ह्या राहत होत्या.
हम्म. हम्म.
आता बैल बी वाढले, लोक बी वाढली त्यात, त्यामुळे कॉम्पिटिशन वाढलं.
आता जुन्या लोकांच्या कुठनं मी ऐकले की पहिली जास्त स्पीडची बैल आणि जास्त अंतराने निकाल घेत होती.
हम्म. बरोबर आहे, घेत होती जास्त अंतर. नंद्याबाई यांच्याकडं मी आणला होता, गौतमबाई यांच्याकडं. गटाला दहा फुटानं बसायचा, शेमीला वीस फुटानं बसायचा, फायनल तीस फुटानं करायचा, असं अंतरानं.
हम्म.
आणि खालनं सुट्टीला छत्रा आत्राळीत जायचा, पंचवीस एक फूट आत्राळी.
हम्म.
गौतम बायापासला नंद्या मी घेतला होता नंतर.
हम्म.
हम्म. आणि फडक्यांना एक सरदार मी दिला होता, त्याला झाली मला वाटतं बावीस वर्ष झाली असतील त्या गोष्टी.
हम्म. हम्म.
सरदार म्हणून एक बैल दिला होता. आणि आत्ता अलीकडं म्हात्रे साहेबांनी एक दिला होता गुजरात.
आता मित्रांनो बघा, बरेच दिवस झाले नाद तर करतायत, पण जुने बैलगाडा मालक आहेत. मग एवढ्या दिवस झाले नाद करताय, एवढे सगळे जाणकार आहात तुम्ही, बैलामधल्या माहिती आहेत, चांगली चांगली टॉपचे बैलगाडा मालकांच्या कुठनं बैल घेतले दिलेले आहेत. तर तिकडे एवढा दिवस कसा काय संघर्ष, कॉम्पिटिशन तर आहे, पण त्या कॉम्पिटिशन मधनं पण अं, काय होते माहिती आहे, काहीतरी मार्ग काढायला लागतोय.
बरोबर आहे की पहिलं कसं होतंय, आम्ही खरेदीला जात होतो त्यावेळी घेणारे आम्ही ठराविक तिघं चौघं असायचो खरेदीला बाजारात.
हम्म.
पण आता एवढी जण झालेत की पुणेवाली सकट इकडे यायला लागले बाजारला. त्यामुळे कसं कॉम्पिटिशन वाढलंय, चांगली वस्तू गावत नाही, ठराविक जणालाच जाते. त्यामुळं अड्ड्यात बी कॉम्पिटिशन, सगळी बैल काय नंबर काढू शकत नाहीत, ठराविक जणच बैल नंबर काढणार, त्यामुळे कॉम्पिटिशन वाढलंय. ह्यासाठी बाजारात पहिले कसं ठराविक मी एक बाजारला गेलो तर एकटाच जायचो, म्हणजे तिथं काही लय ठराविक बैलवाली नसायची. पण आता एका बाजारला गेलो, खरसुंडे असो किंवा मिरज सांगली असो, एका बाजारला गेलं तरी ठराविक शंभर ते दोनशे लोक त्या बाजारात येतात पळाववाली. त्यामुळे वस्तू कोणाला गावणार, चांगली वस्तू भेटतच नाही, असं झालं.
आता ह्याचं काय वैशिष्ट्य आहे पळायचं?
ह्याचं वैशिष्ट्य दुई खांदी ठाम आपण खोंडासनी शिकवायसाठी वापरलाय. दुई खांदी पळतो, फक्त डावीने झाडून जातो, उजवीने जरा स्लो जातो, म्हणजे डा झाडून डावी खांदा पळतोय, दुई खांदी बाहेर पालतो आपण.
मग आता तुम्हाला पायऱ्याला अडचणी येतात का?
पायऱ्याला अडचणी काय सगळ्यालाच आहेत, तुम्हाला माहित आहे, पायऱ्याला अडचणी येतातच. पण मी त्यासाठी काय केले, सायदात एक घरी आहे, हे चौसा आहे आणि आदत एक चार आणलेत, म्हणजे पायऱ्याला अडचणी येते. आणि त्यामुळं पायऱ्याला गेल्यानंतर आड म्हणजे आपल्याला वायदी द्यावीच लागते, कोण बी असू द्या, उघड घेतात का तर आपण साठ पासष्ट लाखाचा बैल घेतो म्हणून वायदी कोणी बी घेणार पाळणार, त्यामुळे वायदी द्यावी लागते. म्हणून मी सायदात एक ठेवला, हे चौसा आहे, आदत चार आणलेत, म्हणलं आपला आपण ना पायऱ्याला कोणाकडे जायचं नाही, असा विषय माझा आहे.
हम्म. आता जरी पायरा मागितला कोणी, आता काय होतं म्हणजे आत्ताच्या घडीला काय झाले, मुलाखत पडली, गुलाला बैल राहिला की बरेच जण कॉल करतात, आता पायऱ्याला बैल देणार का?
देणार देणार की अवश्य देऊ आपण, देतो. पहिल्यापासून सरदार पळाला आपला बबलू चाचा म्हणला मला एकदा बैल पाहिजे, दिला म्या. आपले गडातले आबा असतील, बैल म्हणले नाग्यासाठी मला खोंड तुझा दे, दिला आपण. म्हणजे नाही आपण कोणाला बोललेलं नाही आत्तापर्यंत. मग ते सांगतील बाबा देतो का नाही, आनंदापेक्षा देतो आपण. पण काही काहीच नाही, पुन्हा आपला पळत नसल्यावर देत नाही कोण.
हम्म.
हे शंभर टक्के तुम्हाला माहित आहे, मुलाखत तुम्ही घेता प्रत्येकाची. पळायला लागला की परत कोण आपणाला विचारित नाही. आपलं मी दिलेत बैल बरेच जण.
आता कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा सांग चला पायऱ्यासाठी.
पायऱ्यासाठी कॉन्टॅक्ट नंबर आहे की शहाण्णव सदतीस पंच्याऐंशी एकोणीस पन्नास, आनंदराव बिसे तारुक.
मित्रांनो बघा, त्यांनी नंबर सांगितला ना, त्यांनी सांगितलं की पायरा देणार आहे शंभर टक्के मुलाखतीत, तर रोखठोक त्यांनी सांगितलं. अजून कोण बोलणार आहेत का सहकारी? कारण काय होतं सहकाऱ्यांचं ज्यावेळेस काय सांगायचं आज गुलालाच पात्र.
आज तब्बल दीड वर्षानंतर गुलाल आहे तरी, म्हणजे तीन फेऱ्यात पहिला आदत पळायचा आमचा, आदतमध्ये तेव्हा गुलालाच होतो आम्ही, पण तो विकल्यापासून परत गुलाल तीन फेरायला तर नाहीच, बिनजोडला कुठं तरी यायचा, पण तीन फेऱ्याला आज दीड वर्षानंतर गुलाल आहे.
हम्म.
म्हणजे लय बेकार असं वाटतंय की डोळ्यात पाणी पण येतंय की, पण काय बोलायचं आता, आज लय संघर्ष केलाय, आदतमध्ये पण लय संघर्ष केला, दुसऱ्यात पण केला, पण आता चौशात गुलाल पहिला.
हम्म.
चौशात गुलाल.
मित्रांनो, आपण अं, त्यांना शुभेच्छा करूया की त्यांना गुलाल मिळेल, कारण भरपूर वर्ष त्यांनी ह्या क्षेत्रात काढलेले आहेत आणि त्यांना इथून पुढं पैर मिळतील. शेवटचा प्रश्न, आता काय अपेक्षा आहे त्याकडून?
अपेक्षा काय, दुई खांदी बाहेर पळावा. आपली काही जादा अपेक्षा नाही त्याच्याकडे. दुई खांदी बाहेर नंबरात राहिला बस, गुलालात राहिला बस झालं.
धन्यवाद.
दुई खांदी. हं.